राजाने कोणाला सोडलं नव्हतं. जगावं कसं शिवबाकडून शिकावं, मरावं कसं हे संभाकडून शिकावं. त्याला इतिहासामध्ये टकमक टोक असं कडेलोट पण असं म्हटलंय. समोर बघायला दिली मला. आता महाराजांचा जिथे राजदरबार पाहण्यासाठी आपण पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तिथे जात नाही ना खाली.
हा,
हाच नगारखाना आहे. याच्यावरती नगारी वाजली ना खाली मुख्य मेन गेट बंद व्हायला जायचं. या ठिकाणी इंग्रज वकील येऊन पायी चढून आलेला, याच मार्गे आलेला. पायी चढून आल्यानंतर मावळे या ठिकाणी यायचे. इथे येऊन तो चक्क झालेला की गडावरती हत्ती कशा आणि त्याच्या मनामध्ये प्रश्न पडला की राजाने छोटी पिल्ला असताना पालखीमध्ये बसून आणली. हा त्याला त्या प्रश्नाचं उत्तर कळालं नव्हतं. समोर आपण हा टप पाहतो बघा दगडामध्ये, हा बघा या आपल्या महाराजांची कृष्णा गुढी त्यांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी. आणि या ठिकाणी 26 जानेवारी 15 ऑगस्ट साजरा केला जातो. या पुढे एक
पुढे मंदिर जगदीश्वराचं ना?
ते जगदीश्वराचं मंदिर आहे आणि पांढरं घुमट आपल्या महाराजांची समाधी आहे.
हम्म.
बघा आपल्याला समोर एक पडलेली इमारत पाहायला भेटते बघा समोर. आपण खाली आडवा डोंगर पाहायला बघा त्या साईडला पोटल्याचा डोंगर म्हणून पाहिलं ना आडवा डोंगर, त्या डोंगरावरून या ठिकाणी तोफेचा भडीमारा केला इंग्रजांनी. 10 मे 1818ला तोफेचा भडीमारा केला. या ठिकाणी दारुगोळा होता. त्या ठिकाणी इंग्रजांनी तोफेचा भडीमारा केला आणि त्याच्यावरती आला पूर्ण, आणि मग पूर्णपणे 11 ते 12 दिवसामुळे गडावरची छतं जळून गेली. त्याला इतिहासामध्ये दारुगोळा असं म्हटलं. आता पुढे होळीचं ग्राउंड पाहूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय.